हे ऑल, मी सोनाली परत आली आहे तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांसोबत. मागच्या ऑफरमध्ये तुम्ही खूप सारे मला मेसेज केले आणि त्या मेसेजमुळे मला एक गोष्ट नक्की कळाली की सोनाली हर्बल ऑइल तुमच्या तुमच्या खूप साऱ्या पसंतीस पडत आहे. सो त्यासाठी परत एकदा धन्यवाद. आणि प्रश्न जास्त प्रमाणात होते ते हेअर ऑइल कसं लावायचं. तर खूप साध्या सिंपल स्टेप आहे, काही आर एन डी नाही आहे किंवा काही वेगळं जगापेक्षा वेगळं नाही. सिंपलसी आहे, आपलं हेअर ऑइल घ्यायचं, चांगल्या प्रकारे शेक करायचं. का? कारण की कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, आपले ओरिजिनल कंटेंट आहे झिरो केमिकल सहित. तर त्यामुळे प्रत्येक कंटेंट एकमेकांमध्ये चांगला मिसळला गेला पाहिजे आणि जसे ते मिसळले जाईल डेली आपल्या यूज प्रमाणेच हेअर ऑइल घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे आणि ते लावायचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या रूटवर. या रूटला लावल्यामुळे आपल्या ज्या हेअरच्या रूटला कॅल्शियम जे आहे ते कॅल्शियम जास्तीत जास्त प्रमाणात देण्याचं काम आपण करत आहोत. म्हणजे जास्त कॅल्शियम भेटल्यामुळे आपले केस मजबूत होतील आणि होणारी पुढची जी ग्रोथ आहे ती अतिशय स्ट्रॉंग होईल. त्यामुळे हे आहे. आणि नक्की बॉटलचे जे झाकण आहे ते बंद करायला नक्की विसरू नका. का? कारण की प्रिझर्वेटिव्ह मी कोणत्याही प्रकारचे ऍड केलेले नाही आहेत, परफ्यूम किंवा स्मेली असं काही केलेलं नाही. याचा स्मेल जरी तुम्हाला सुरुवातीचे काही दिवस थोडासा वेगळा वाटेल पण तेच ओरिजिनल आहे. कारण की कारल्याचा स्मेल जरी कडू असला हंड्रेड पर्सेंट एकदम नॅचरल आणि गुणकारी आहे. तसंच आपलं सोनाली हेअर ऑइल आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं परफ्यूम प्रिझर्वेटिव्ह काहीही ऍड केलेले नाहीये. कारण की जे कंटेंट नॅचरली शेतातल्या मधून निघेल तेच तुमच्या केसांच्या ग्रोथ पर्यंत पोहोच माझा हा अट्टहास आहे, जेणेकरून जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनलच तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. हे होतं कसं लावायचं. सो नक्की तुम्ही ह्या प्रकारे लावा आणि मुळांच्या ग्रोथवर लक्ष. भेटेल मी परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये की माझंच हेअर ऑइल का वापरावं आणि मार्केटमध्ये एवढे सारे हेअर ऑइल आहे ते सोडून सोनाली हर्बल हेअर ऑइलच तुम्ही का वापरावं. तोपर्यंत भेटूया आपण नवीन ब्लॉग सहित नवीन हेअर ऑइल. सोनाली साठे शिंदे आणि माका नुस्खा या दोन्हीला फॉलो करायचं नक्की विसरू नका. तोपर्यंत बाय.